नमस्कार मंडळी स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते तर मंडळी आपण आजच्या व्हिडिओत दोन ऑक्टोबर सूर्यग्रहण व सर्व पितरी अमावस्या दिवशी गुपचूप करा तीन लवंगाचा हा प्राचीन काळातील प्रभावी उपाय यामुळे जीवनातील प्रत्येक कष्टापासून आपली मुक्तता होते भगवान सूर्यदेव व माता लक्ष्मीच्या कृपेने आपले घर सुखसमृद्धीने भरून जाईल आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होईल ती कठीणातली कठीण असली तरीही आपली इच्छा नक्की पूर्ण होते तर मंडळी दोन ऑक्टोबर दिवशी वर्षातले शेवटचे व भयंकर सूर्यग्रहण होणार आहे हे ग्रहण अत्यंत प्रभावी आहे ज्योतिषशास्त्रज्ञ या ग्रहणाची आतुरतेने वाट पाहत आहेत या सूर्यग्रहणामुळे अनेक शुभयोग तयार होत आहेत त्यामध्ये धनयोग लक्ष्मीयोग अमृतसिद्धियोग धन नक्षत्र योग आणि ग्रहयोग तयार होत आहेत तर मंडळी या काळात केलेली पूजा साधना आपल्याला शंभर पटीने फळ देऊन जाते या काळात ज्योतिषशास्त्राचा हा प्रभावी उपाय केल्यामुळे ही पूजा लवकरात लवकर देवापर्यंत पोहोचते व त्याचं फळसुद्धा आपणास लवकरात लवकर मिळत असतं तर मंडळी ज्या दिवशी अश्विन अमावस्या आहे त्याच दिवशी सूर्यग्रहण सुद्धा आहे अश्विन अमावस्येचे आपल्या शास्त्रामध्ये खूप महत्त्व सांगितले गेले आहे शास्त्रानुसार या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीचे भ्रमण करण्यासाठी येतात आणि जे लोक या दिवशी विधी विधानाने माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा हा उपाय करतील त्यांना दोन्ही हाताने माता लक्ष्मी भरभरून यश देतील वेदशास्त्र पुराणामध्ये लिहिलेले आहे की अश्विनशुद्ध अमावस्ये दिवशी माता लक्ष्मी खूप अधिक प्रसन्न मुद्रेत असते त्याचं फळ माता लक्ष्मी आपणास कितीतरी पटीने देत असतात सूर्यग्रहण अश्विन अमावस्येला सुरू होत आहे व अश्विन अमावस्येलाच संपत आहे हा योग खूप दुर्मिळ आहे सूर्यग्रहणाच्या दिवशी सूर्यग्रह गोचर करतो अशा वेळी नऊच्या नऊ ग्रह आपले स्थान बदलत असतात यावेळी जेवढीही दैवी शक्ती असते ती आपला शुभप्रभाव देऊ शकत नाही म्हणून या काळात पूजा अर्चा पाठ पोथी पुराण वाचली जातात आश्विन अमावस्येला माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी गुपचूप तीन लवंगाचा हा प्रभावी उपाय आपणास करायचा आहे या व्हिडिओमध्ये जशा प्रकारे आपणास हा उपाय सांगितला आहे तशा प्रकारेच जर तुम्ही हा उपाय केलात तर माता लक्ष्मीचा अखंड वास आपल्या घरात राहील यामुळे आपल्या घरामध्ये जे धन आहे ते धन टिकून राहते व ते धन दुप्पट होते तर तर मंडळी माता लक्ष्मीच्या पूजेत लवंगाचा उपाय केल्यामुळे ती पूजा लवकर सिद्ध होते लवंगामध्ये दिव्य शक्तीचा वास असतो म्हणूनच तर आपण पाहिलेलं असेल हनुमानजी माता दुर्गा माता लक्ष्मी आणि देवादिदेव महादेव यांच्या पूजेत लवंगाचा उपयोग आपण करत असतो अमावस्या व सूर्यग्रहण या दिवशी आपण हा लवंगाचा उपाय केलात तर माता लक्ष्मीचा आपल्यावर कायम आशीर्वाद राहील तर मंडळी ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो त्या व्यक्तीला जीवनात काहीच कमी पडत नाही या उलट ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मीचा आशीर्वाद नाही त्या व्यक्तीला अनेक अडचणीचा सामना करावा लागतो अनेक अडचणीतून त्यांना जावं लागतं पैशाच्या अडचणी असतात म्हणूनच सर्वांनी माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी योग्य मुहूर्तावर या तीन लवंगाचा उपाय केलात तर शुभफळ प्राप्त होते घरात सुखसमृद्धी येण्यासाठी घरामध्ये सतत कोणीतरी बिमार पडत असेल गोळ्या औषधावर पैसा खर्च करावा लागतो जर असं होत असेल तर घरामध्ये पैसा बरकत येत नाही तर आपणास हा उपाय करायचा आहे सूर्यग्रहणाच्या दिवशी रात्री नऊ वाजता आपणास हा उपाय करायचा आहे उपाय असा आहे एक काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे त्यामध्ये एक मुठभर लवंग टाकायचे आहेत त्याची एक पोटली बनवून घ्यायची आहे ही पोटली आपणास आपल्या घरामध्ये आपल्या घराला व घरातील लोकांना कोणाचीही नजर लागू नये यासाठी यासाठी घरावरून सात वेळा उतरावून ही पोटली मारुतीच्या मंदिरात नेऊन ठेवायची आहे आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती असेल किंवा आपल्यावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव असेल घरातील लोकांची प्रगती होत नसेल तर हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील लोकांची प्रगती निश्चित होऊ लागते ज्योतिषशास्त्र सांगतं की घरामध्ये जर लवंगाची उतरण केली तर घरातील सर्व कष्ट सर्व अडचणी सर्व टेन्शन ते लवंग बाहेर घेऊन जातं आणि काहीच दिवसात तुम्हाला सुद्धा याचा अनुभव येईल घरामध्ये सर्व घरामध्ये सर्व गोष्टी सुरळीत झालेल्या असतील हे तुम्हाला जाणवेल घरामध्ये सतत सतत भांडण होत असतील मतभेद होत असतील वाद क्लेश होत असतील तर आपण ज्योतिषशास्त्रातील हा उपाय करायचा आहे जर घरामध्ये नकारात्मक शक्ती खूप अधिक प्रमाणात वाढलेली आहे घ घरामध्ये अशा काही गोष्टी घडतात त्याचा त्रास तुम्हाला होऊ लागतो आपणास यासाठी तीन लवंगाचा उपाय करायचा आहे प्रथम देवासमोर बसायचं आहे देवासमोर दिवा लावायचा आहे दिवा लावल्यानंतर आपणास चार कापुराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि चार लवंग घ्यायचे आहेत याला पेटवून घेऊन देवाची आरती करायची आहे त्यानंतर संपूर्ण घरामध्ये हा लवंगाचा धूर द्यायचा आहे त्यानंतर तुळशीला तीन वेळा ओवळायचा आहे त्याचबरोबर शेवटी आपणास मुख्य प्रवेशद्वाराला सात वेळा ओवळायचा आहे त्यानंतर ही कापुराची आरती आपणास मुख्य प्रवेशद्वारावरच ठेवायचं आहे असं केल्यामुळे घरातील नकारात्मक शक्ती बाहेर निघून जाते व सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते यासाठी आपणास हा उपाय करायचा आहे शास्त्रानुसार घरामध्ये लवंग व कापूर जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात दिल्यामुळे नकारात्मक शक्ती नष्ट होते तर मंडळी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा बाजूच्या घंटीला ऑल करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका तर मंडळी घरामध्ये पैसा येत नाही घरात पैसा बरकत येत नाही पैसा येण्याचे मार्ग बंद झालेले आहेत व्यवसाय तुमचा बंद पडलेला आहे व्यवसाय चालत नाही या गोष्टीमुळे आपण खूपच टेन्शनमध्ये राहत असाल तर आपण चुकून का होईना माता लक्ष्मीला नाराज केलेला असेल आपण घरामध्ये अशा काही चुका केलेल्या असतात त्याचा त्याचंच फळ म्हणून आपणास अशा गोष्टीला सामोरं जावं लागतं त्यामुळे माता लक्ष्मी नाराज होतात आपल्या घरामध्ये अशा काही चुका आपण केलेल्या असतात त्यामुळे माता लक्ष्मी घरातून निघून जाते जर तुम्हाला वाटत असेल की माता लक्ष्मीने आपल्या घरात प्रवेश करावा पैसा घरात टिकावा पैसा बरकत यावा व माता लक्ष्मीचा आपणास आशीर्वाद हवा असेल तर अश्विन अमावस्येच्या या सूर्यग्रहणाच्या दिवशी आपणास हा उपाय करायचा आहे सूर्यग्रहणाच्या दिवशी रात्री नऊ वाजून तेरा मिनिटाच्या आत आपणास लक्ष्मीच्या फोटो समोर बसायचं आहे आपणास एक पाठ मांडायचा आहे त्यावर लाल वस्त्र अंधरायचं आहे त्यावर माता लक्ष्मीचा आपणास फोटो ठेवायचा आहे माता लक्ष्मीच्या समोर तुपाचा दिवा लावायचा आहे दिव्याची पूजा करायची आहे त्यानंतर एक छोटासा लाल कपडा घ्यायचा आहे त्या लाल कपड्यात मुठभर लवंग टाकायचे आहेत ते लाल कपड्याची आपणास पोटली बनवून घ्यायची आहे ही पोटली हातात घेऊन माता लक्ष्मीच्या बीज मंत्राचा जप आपणास करायचा आहे माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे ओम महालक्ष्मी नमहा या मंत्राचा जप आपण करू शकता किंवा ओम श्रीम नमः या मंत्राचा सुद्धा जप आपण करू शकता माता लक्ष्मीला अकरा नंबर खूप आवडतो यामुळे अकरा वेळा माता लक्ष्मीच्या बीज मंत्राचा जप करायचा आहे ही पोटली माता लक्ष्मीच्या चरणी आपणास अर्पण करायची आहे नंतर ती पोटली आपण पैसे ठेवतो अशा ठिकाणी ठेवायचं आहे जर तुम्ही व्यापार करत असाल तुमचं कुठलं दुकान असेल किंवा कुठला व्यवसाय असेल तर तुम्ही ही पोटली आपल्या व्यापाराच्या ठिकाणी ठेवू शकता फक्त हा छोटासा उपाय अश्विन अमावस्याच्या दिवशी केल्यामुळे ही पोटली चुंबकाप्रमाणे घरामध्ये पैसा घेऊन येते घरामध्ये पैसा खेचू लागते ही पोटली माता लक्ष्मीच्या आशीर्वादामुळे सिद्ध झालेली असते त्यामध्ये जीव उत्पन्न झालेला असतो अश्विन अमावस्येच्या दिवशी हा उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते तर मंडळी तुम्हाला वाटत असेल की भाग्य आपलं पदोपदी साथ द्यावं भाग्य आपल्या पाठीशी राहावं आपल्यावर केतूचा प्रभाव राहू नये राहू केतूची दशा अंतर्दशा आपल्यावर कुठलाही प्रभाव करू नये यासाठी आपणास ग्रहणाच्या आधीच एक किल्ली व चावी घरी घेऊन यायचा आहे एक पांढऱ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे एक पांढऱ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे त्यामध्ये ही चावी व किल्ली ठेवायची आहे सोबत तीन लवंग सुद्धा ठेवायचा आहे याची एक पोटली बांधायची आहे ही पोटली आपणास आपल्या स्लॅबवर ठेवायचं आहे चंद्राच्या उजेडात ही पोटली असल्यामुळं त्या पोटलीमध्ये एक चमत्कारिक ऊर्जा निर्माण होते हा उपाय हा, हा उपाय रात्री वाजून आत करायचा आहे नंतर लॉक आपणास एखाद्या मंदिरात घेऊन जायचं आहे ते मारुतीचं मंदिर असू शकतं किंवा महादेवाच्या मंदिरात सुद्धा आपण हा उपाय करू शकता मंदिराच्या आवारात जिथे तुम्हाला हा लॉक बसवता येईल तिथे हा लॉक बसवायचा आहे पण चावी तिथेच जवळपास कुठेतरी पुरायची आहे आपण आश्विन अमावस्या व सूर्यग्रहणाच्या दिवशी हा उपाय केल्यामुळे आपली प्रगती शंभर टक्के होऊ लागते यामुळे आपलं भाग्य प्रबळ होतं आपलं भाग्य आपणास साथ देऊ लागतं नवग्रह सुद्धा मजबूत होतील नवग्रह आपणास कुठलीही पिढा देऊ शकणार नाहीत हा लॉक मंदिरात बसवल्यामुळे आपल्या जीवनातील नकारात्मक ऊर्जेला लॉक बसेल यासाठी हा उपाय नक्की करावा जर तुम्हाला कोर्ट कचेरीच्या कामामध्ये यश मिळत नसेल कोर्ट कचेरीमध्ये आपला खूप पैसा जात असेल तर हा उपाय केल्यामुळे लाभ होतो जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा बाजूच्या घंटीला ऑल करा त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील धन्यवाद हर हर महादेव